विठ्ठल परिवारातील तीर्थस्वरूप कैलासवाशी औदुंबरांना पाटील सहकार शिरोमणी वसंतदादा काळे स्वर्गीय यशवंत भाव स्वर्गीय राजूबापू पाटील आणि पंढरपूर मंगळवेड्याच्या मनावर अधिराज्य करणारे माझे सासरे आदरणीय भारतनाना भालकेसाहेब यांच्या आशीर्वादाने तसेच विठ्ठल परिवारावर प्रेम करणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात हितचिंतकांच्या सदिच्छा व तमाम मायबाप जनतेच्या पाठिंब्याने आज मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे कोणत्या आघाडीतून अर्ज भरलाय आणि किती अर्ज भर मी तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून एक अर्ज भरलेला आहे आणि एका पक्षा नगराध्यक्षपद नगराध्यक्षपदासाठी तुम्ही अर्ज भरताय मात्र तुमचे सासरी स्वर्गीय आठवण काय तर नक्कीच मनामध्ये आहे पण नाना रुपी तमाम मायबाप जनता माझ्यासोबत आहे समोर मोठ्या मोठ्या विरोधांची येत आहे स्पर्धा वाटायची काही गरज नाही लोकातून माझी उमेदवारी आलेली आहे जनतेतून म्हणजे काम करणारा माणूस जनतेने निवडायचा ठरलेला आहे आणि स्पर्धा वाटण्याचं काही गरज नाही कारण मी काम करून इथंपर्यंत आलेली आहे विठ्ठल परिवार एक असं वाटलं होतं मात्र नाही मला असं काही धाकधुक अजिबात नाही आणि असं काही वाटतही नाही कारण माझ्या सर्व वरिष्ठांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे कारण परिवारात दुपळी निर्माण झाल्याचं दिसते याचं काय परिणाम मला दुपळी वगैरे काय वाटत नाही काय विजन काय असं आता तो तुमचं नगरपालिकेत काय करायचं प्रामुख्यानं नगरपालिकेतून <laughs> गेली तीस ते चाळीस वर्ष मनमानी कारभार आहे नगरपालिकेत मुजोर प्रशासन आणि राजकीय स्वार्थपोटी जो पंढरपूरचा विकास खुंटलेला आहे तो मला विकास करायचा आहे राष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र आपलं पंढरपूर घडवायचं आहे आणि प्रत्येक तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचून जी नानांनी आम्ही नानांच्या विचारांचं पाईक आहोत आणि नानांनी जी सवय लावली जनतेला की प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन आपण त्यांचं काम केलं पाहिजे ही विचारधारा पुढं मला न्यायची आहे आणि एक विकसित समृद्ध पंढरपूर मला घडवायचं आहे आणि धूळमुक्त पंढरपूर मला घडवायचं आहे महिला मी तमाम मायबाप जनतेला एवढेच आव्हान करे करेन की काम करणाऱ्या माणसाला त्यांनी पसंती द्यावी कारण आज गेली चाळीस वर्षे तीच लोक आणि तेच सत्ताधारी इथं आहेत पण ज्या क्षमतेने म्हणजे तीर्थक्षेत्र म्हणून कितीतरी कोट्यवधीचा निधी ह्या पंढरपूर तालुक्याला येतो पण ज्या क्षमतेने आपल्या शहराचा विकास व्हायला पाहिजे होता त्या श त्या क्षमतेने विकास झालेला नाही त्यासाठी कुठेतरी आपल्या शहराचा विकास घडवायचा असेल तर एक काम करणारा माणूस म्हणून त्यांनी लोकांनी त्याला पसंत केलं महिलांसाठी खास काय विजय असतं महिलांना काय आव्हान असतं मी तमाम महिलांना एवढंच आव्हान करेन की नगरपालिकेतच बऱ्याचशा योजना आपल्या महिलांसाठी झालेल्या आलेल्या असतात पण त्या योजना साधारण कुठलीच योजना महिलांपर्यंत कधीच पोहोचत नाही आज आपण बघतोय की आज आपल्या पंढरपूरची अवस्था बघत आहे आपण की रस्ते म्हणा पाणी म्हणा आपल्या बेसिक सुविधासुद्धा नगरपालिका आपल्याला आत्तापर्यंत देऊ शकलेली नाही आणि आत्ता महिलांचं म्हटलं तर आज माझ्यासोबत कितीतरी महिला आहेत वर ज्या निवडणूक अधिकारी आहेत त्या पण महिला आहेत पण तिसऱ्या मजल्यावर वॉशरूमची सोय नाही महिलेसाठी अर्ज भरायला आपल्याला दीड दीड दोन दोन तास लाईन इत उभं राहावं लागतं आणि ही दुर्दैवी गोष्ट आहे की एका महिलेला तिसऱ्या मजल्यावरून इथं खाली यावं लागतं म्हणजे बघा नगरपालिकेच्या इमारतीपासून आपल्याला कामाची सुरुवात करावी लागणार आहे राज्याच्या प्रमुखांनी भाजपच्या काही वेगळी परिवारातील कसं बघताय तुम्ही बघा तमाम मायबाप जन ही इलेक्शन ही जनतेने हातात घेतलेली आहे लोकांना मी एवढंच आवाहन करेन की माझ्यासारख्या तळागाळातून वर आलेल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला म्हणजे अडचणीत आणण्यासाठी किंवा खिंडीत एकटं गाठण्यासाठी वरूनपर्यंत यंत्रणा लागते तर तमाम मायबाप जनतेला एवढंच आव्हान करेन की तुम्ही सर्व मतदारबंधूंनी भगिनींनी माझ्यासोबत भक्कमपणे उभं राहावं येणाऱ्या काळात नक्की विजय आपला आहे दोन पराभव झाले म्हणून मी काही घरात बसलेली नाही जे निवडून आले ते बसलेत घरात पण मी घरात बसलेली नाही माझ्याकडे तेवढं सामर्थ्य आणि काम करण्याची शक्ती आहे म्हणूनच मायबाप जनतेने माझी उमेदवारी जनतेतून आलेली आहे जिंकायचा विश्वास आहे शंभर टक्के विश्वास आहे नक्की करेल अनेक आदृशी शक्ती काम करत आहेत तुम्हाला मागे खेचण्यासाठी काय सांगू असं काय नाही बघा मी जिजाऊ सावित्रीबाई फुले अहिलामाई होळकर तारा राणी झाशीची राणी लक्ष्मीबाई माता रमाईची कन्या आहे आणि तारा राणींनी प्रमाणे खिंड लढवली होती तशाप्रमाणे अनेक शक्ती माझ्यासोबत पण असणार आहे